इसकी दरवाजे से दुनिया के राज खुलते हैं। कोई आगे चलता है, हम पीछे चलते हैं। दीवारों पे किस्मत अपनी लिखी जाती है, इससे हमको जीने की वजह मिलती जाती है।
कोणतं गाणं होतं सांगा बरं. अरे, समजलंच नाही का? एकालाही नाही समजलं? नाही? स्कूल चले हम हे सॉन्ग होतं हे. आणि आजपासून तुम्हाला रोज शाळेत यायचं आहे. शाळेची वेळ माहिती आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्या मस्त एन्जॉय केल्या केल्या की नाही? हा, व्हेरी गुड. ज्यांनी नाही केल्या त्यांनी आता अभ्यास एन्जॉय करा मस्त. ठीक आहे. वर्षभर सगळे आता एका एका वर्गाने पुढे गेलेले आहात तुम्ही. आता न- सगळं काही नवीन आहे आणि अभ्यासही नवीन आहे. ठीक आहे. फक्त शिक्षक तुमचे आम्ही जुने आहोत आणि तुम्ही. ठीक आहे. तर या वर्षाची सुरुवात आपण निश्चितपणे नवीन जोमाने करणार आहोत, नवीन उत्साहाने करणार आहोत. आजचा शाळेचा पहिला दिवस हा तुमच्या आठवणीत सदैव राहावा यासाठी आम्ही आज प्रयत्नशील राहणार आहोत. तर आपल्या शाळेच्या प्रोटोकॉल प्रमाणे आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात मंगलसूत्राने करूया. आदरणीय मेश्राम सरांना विनंती आहे की त्यांनी कृपया मंगलसूत्र.
हा, मंगलसूत्राची पोझिशन घ्या सर्वांनी. हा, मुलं सुद्धा, मुलांना चव्हाण लक्ष ठेव. मंगलसूत्राची पोझिशन घे. डाव्या हातावर उजवा हात, डोळे बंद आणि सोबत माझ्या बरोबर म्हणायचं आहे तुम्हाला. आवाज नाही अजिबात.